नेहमी नेहमी त्याच त्याच पद्धतीची एकाच चवीची अंडा भुर्जी जर खाऊन कंटाळा आले असेल तर अशी मऊसूत माझ्या पद्धतीने अंडा भुर्जी बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. ही अंडा भुर्जी एकदम मऊसूत होते. तसेच चपाती, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, तांदळाची भाकर किंवा घावण्यासोबत देखील खूप छान लागते. नमस्कार, मी सोनाली, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. अंडा भुर्जी बनवण्याकरता गॅसवरती कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी चांगली फुलल्यावर यामध्ये बारीक कापलेला कांदा घालायचा आहे. साधारण दोन ते तीन मध्यम आकाराचे बारीक कापलेले कांदे घातलेत. सोबतच सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची. आता हा कांदा चांगला मऊसूत होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा दोन ते तीन मिनिट परतल्यावर यामध्ये टोमॅटो घालायचा. तर साधारण तीन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कापून यामध्ये घातलेले आहेत. आता हे दोन्ही साहित्य आपल्याला एकदम मऊसूत होईपर्यंत साधारण पाच ते सहा मिनिट परतून घ्यायचे. तर हे दोन्ही साहित्य पटकन मऊसूत होण्याकरता थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, एकदम जास्त नाही, थोडंसंच घालायचं कांदा आणि टोमॅटो पुरतं. पाच ते सहा मिनिट टोमॅटो आणि कांदा परतून घेतल्यावर अर्धा चमचा हिरवी मिरची अद्रक लसणाची पेस्ट घालायची, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा घरगुती साठवणीचा मसाला आणि अर्धा चमचा चिकन मसाला घालायचा. दोन आमसुलं देखील घालायची. आता हे सर्व साहित्य आपल्याला मंद गॅसवरती तीन ते चार मिनिट परतून घ्यायचे. तर बघा, इथे मी तेल थोडंसं कमीच वापरले. तुम्हाला जर तेलाचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. आता छान असं दोन ते तीन मिनिट मंद गॅसवरती परतून घेतल्यावर यामध्ये पाणी घालायचे. तर पाणी साधारण अर्ध ग्लास एवढं घालायचं आहे, एकदम जास्तही नाही किंवा एकदम कमीही नाही. बघा, आपण नेहमी अंडा भुर्जी बनवतो त्यामध्ये पाणी वापरत नाही. इथे मी अर्धा ग्लास पाणी वापरलं, त्यानंतर ते मिक्स करून घेतलं. त्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता हे घातलेले सर्व साहित्य छान असे तीन ते चार मिनिट मंद गॅसवरती शिजवून घ्यायचे आपल्याला. अधूनमधून कलथ्याच्या मदतीने हलवून घ्यायचं. दोन ते तीन मिनिट सर्व मसाला परतून घेतल्यावर यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस नक्की वापरा, छान लागतो. त्यानंतर पुन्हा एकदा हे हलवून घ्यायचं. बघा, हे छान असं आपलं शिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अंडी फोडून घालायच्यात. तर साधारण पाच ते सहा लोकांसाठी मी हे अंडा भुर्जी बनवत आहे, त्यामुळे इथे मी सहा ते सात अंडी फोडून यामध्ये घालून घेते. यानंतर वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. यानंतर आता हे तळापासून एकदम हलक्या हाताने असं हलवून घ्यायचं. एकदम जोरजोरात कलथ्याच्या मदतीने मिक्स करायचं नाही, हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं.
मसाला आपला पहिलाच शिजून घेतलेला आहे, त्यामुळे फक्त आता हे अंडं शिजेपर्यंत आपल्याला ही भुर्जी एकसारखी अशी परतवत राहायची. गॅसची फ्लेम ही मंद किंवा मध्यम ठेवायची. वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा ही भुर्जी दोन तीन मिनटं परतून घ्यायची. अंडं शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर बघा, आपली ही अंड्याची भुर्जी तयार झाली. एकदम वेगळ्या पद्धतीने आणि चवीला खूप छान लागते. नक्की तुम्ही बनवून पहा. रेसिपी खूप सोपी आहे. आमच्याकडे ही अंड्याची भुर्जी खायला सर्वांनाच आवडते, त्यामुळे इथे मी मुलाला जेवायला दिलं. नॉनव्हेजच्या बऱ्याच वेगवेगळ्या रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. तुम्हाला जर पाहायच्या असतील तर चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये नॉनव्हेज रेसिपी सिलेक्ट करा, सर्व रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, ही अंड्याची भुर्जी एकदम अशी मऊसूत तयार झाली आहे. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.